Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत नवीन ट्विस्ट आलाय. जयंतच्या जाचाला कंटाळून अखेर जान्हवी घरातून पळून जाणार आहे. आपण पाहतोय की लग्नानंतर जयंत हा जान्हवीला त्रास देऊ लागलाय. तो तिला घराबाहेरही जाऊ देत नव्हता. पण आता जयंतच्या या वागण्याला सहन करणाऱ्या जान्हवीचं नवीन रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. झी मराठीच्या नव्या प्रोमोनुसार निवास रिक्षासाठी शिफारस पत्र घेण्यासाठी जातो, तर तिकडे लक्ष्मी असते. त्यामुळे आता लक्ष्मीला निवासच्या नोकरीचं सत्य कळेल का? तसंच इकडे जयंत ऑफिसला गेल्यावर जान्हवी घराच्या टेरेसचं लॉक तोडून तिकडून दोर लावून खाली पळून जाते. जान्हवी घराबाहेर पडल्यावर आपल्याला आधी दिसायची तशी मनसोक्त आणि बिंदास दिसते. ती तळ्याकाठी बसून मनसोक्त गाणं गात असते. तर इतक्यात तिथे सई येते आणि ती जान्हवीच्या गाण्याचं कौतुक करते. सई आणि जान्हवी या पहिल्यांदाच एकमेकींच्या समोर येत आहेत. तर इतक्यात तिथे विश्वा देखील येतो.
मी तुला एका अशा गृहस्थाकडे घेऊन जातो ना, त्याचं जर शिफारस पत्र मिळालं तुला लगेच भाड्यावर रिक्षा मिळेल.
शेवटी काम हे काम असतं, त्यात काही छोटं मोठं नसतं.
अडचणींवर मात करायला निघालेल्या श्रीनिवासला लक्ष्मी ओळखणार का? जयंतच्या तावडीतून अखेर जान्हवीची सुटका होणार.
काय छान गातेस ग तू, अक्षरशः वरचा सा द्यावासा वाटला तुला.
जयंतच्या जाचाला कंटाळून घराबाहेर पडलेल्या जान्हवीचा उन्हाळ दिवस.
आता जान्हवी विश्वाची भेट होईल का आणि जयंतच्या वागण्याचं सत्य जान्हवी सगळ्यांना सांगेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेच्या या नवीन ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.